काळजी करायची नाही. कोणाची दहशत असेल, दादागिरी असेल, ती मी बघतो. त्याची दादागिरी कोणाचा बाप येऊ दे, अजिबात भ्यायचा संबंध नाही. कोणाच्या अंगावर जायचं नाही, कोणाला भ्यायचा संबंध नाही. एकजूट राहायचं सगळ्यांनी. आता ते मस्त जोगला प्रकरण झालं, मी आहे तोवर त्या मॅटरात दबून देणार नाही. कोणाचा बाप येऊ दे, मॅटरात दबून देणार. त्यामुळे कोणाला काय घाबरायची आणि फेबरायची काय गरज नाही कोणाची. एकजूट राहायचं. आवाज दिला सनाट निघ जायचं एकमेकाच्या मदतीला. तुमचं कोणाला जर पटत नसलं ना, तुम्ही जर एकमेकाला बोलत नसलात, बोलू नका, पण काही घडलेलं कळलं की त्याच्या मदतीला जाऊन उभं राहायचं. महाराष्ट्रभर कोणत्याही मराठ्याला कोणताही संकट येऊ द्या, मी त्यांच्यासाठी खंबीर उभा राहणार आहे. महाराष्ट्रभरातल्या सगळ्या मराठ्यांसाठी. राजकारण फिजकारण तिकडे चुलीत जाऊ देत. या महाराष्ट्रात गोरगरीब मराठ्यांना कोणाला संकट आलं तरी मी ताकदीनं उभा राहणार. जे आपल्या बाजूनं राजकीय आमदार, खासदार, मंत्री मराठ्यांच्या बाजूनं बोलते, मग त्या कोणत्या पक्षाचा असू दे, महाराष्ट्रातल्या मराठ्यांनाही सांगतो त्यांच्या पाठीशी खंबीर उभा राहत जा सगळेजण. जे आपल्या बाजूनं बोलतील त्यांना अडचणी आल्या तरी आपण सगळ्यांनी त्यांच्या बाजूने उभा राहायचं. त्यांच्या पक्षाने जरी त्यांना त्रास दिला, त्याच्या पक्षाच्या सुद्धा आपण सगळ्यांनी मागं लागायचं, पण त्याला खंबीर साथ इथून पुढे आपण सगळ्यांनी द्यायचं. आपला समाज सांभाळायचा शिकायचा आहे आता आपल्याला. आपण याला जातीवाद म्हणत नाहीत आणि करत सुद्धा नाही. आपला समाज आणि आपले लेकरं मोठं करणं आपली जबाबदारी, ते काम आपण करतो. आता पुन्हा तुम्हाला मिळालंय आरक्षण, त्याचा फायदा घ्या, पण ज्यांना मिळालं नाही त्यांच्यासाठी लढायचं शिका. ज्यांना मिळालं नाही त्याच्यासाठी लढा. लढता का?